नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे shubham malap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपली व्हिडिओ होत आहे. कालच रात्री गाव मुंबईवरून गावाला आलो. तर आज आठवी होली आहे, सर्वांना होलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बरोबर सकाळचे पावणे आठ वाजलेत. मी या साईडला बघा खनवटा आहे आपला, खनवटा आहे म्हणजे उन्हाळी असा बांधला जातो. आणि या साईडला आपला वाडा आहे. तर आतमध्ये जाऊन बघूया. पहिलाच आपल्याला तांबाला दिसला आहे, हा गबीर आणि राजा, आणि बाकीचे तिघंजण गेले कुठं, सर्जा, गबीर आणि डुरक्या. तर मित्रांनो ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर ह्यानापर्यंत बघून घ्या तांबाल, म्हणजे ह्यावर्षी जर अजून तरी मजबूत आहेत गुरं. आणि या साईडला राजा, आणि या साईडला गबीर. हे मित्र तिघांच इथं बांधतात बाबा. यांचं कारण सुद्धा नंतर सांगेन थोड्या वेळान. तर ह्यांना बघून घ्या, असा आहे कणवटा. आपल्या तिघांना बाबा दररोज रानात सोडतात. आता दुपारी सोडतात दोन तीन वाजता, कारण आता ऊन वाढलं आहे. पण जेव्हा आता थंडीचे दिवस चालू होते तेव्हा बाबा सकाळी आठ वाजता सोडायची ह्या तिघांना, चरवून परत दहा वाजता आणायची, पाणी पाजायची, बांधून ठेवायची आणि परत दोन तीन वाजता सोडून लावून द्यायची या तिघांना. बाकी हे तिघंजण त्या वाड्यात आहेत. तर हे बघा, हे आता शेताच्या कामाला सुरुवात झाली आहे. शेणबिन टाकून झाला आहे. हा कवल आहे, कवाल बोलतात आमच्याकडे ह्याला. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. आणि ती पातेरी आहे झाडाची जमवली, आणि अजून गवताच्या वरडी लागतात. ह्या बघा अशा वरडी, शेणबीन आहे इकडं टाकलेला. आणि ही बघा, ही उडवी आहे, म्हणजे पावसाळ्यासाठी साचवून ठेवलेली खायला. जेव्हा नांगराला बैल जातात तेव्हा येतात, त्याच्यानंतर त्यांना घातली जाते. ही अशी उडवी आहे पेंढ्यांची. हे बघा, आता आतमध्ये जाऊन बघूया तिघा जणांना.
वा. आणि मित्रांनो हे बघा तिघ जण. आणि हा डुरक्याचा शिंग वाकडा फिरला वाकडा फिरलाय. असं बघा सेम असा होता शिंग, ह्या साईडचा होता तसा हे होत गेला तसा शिंग वलत जातोय. हा बघा. आणि ह्या साईडला सर्जा आहे. म्हणजे कंटिन्यूस बांधून होता, तीन तीन चार महिने बांधून होता. कारण सोडायची नाही बाबा आपले आजोबा, कारण तो गुरातच राहायचा नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि कोणाचा बैल दिसला तरी धावत जायचा, त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवली. जिथपासून गुरा लावून देतात तिथपासून त्याला बांधूनच ठेवली आहे. परत सकाळची चारा न्यायची आणि परत बांधून आण ठेवायची गुरा सर्जाला, तर लावून नाही द्यायची बाबा. आणि ह्या साईडला घुंगरू आहे, त्याला पण म्हणजे कंटिन्यूस बांधूनच असतो तो. कारण त्या सोडली तर तो म्हणजे लोकांच्या आवारात म्हणजे लोकांच्या घरामागचं जे झाडं लावलेली असतात रताळीची तागणं वगैरे, त्यांना खायसाठी जातो. त्याच्यामुळे त्याला पण बाबांनी बांधून ठेवतात. आणि या साईडला डुरकी आहे, म्हणजे तो आता चार पाच दिवसांनी घरात आला आहे, त्यामुळे त्याला पण इथं बांधून ठेवलेले आहे, कारण तो चार पाच दिवस येत नाही रानात राहिला तर. आणि त्या साईडला वाघा वाघासुद्धा भीती आहे. आणि तो पायांसुद्धा थोडा नंगाडतो अजून पण, मग डागलेली आहे पायाला इथं, त्याच्यामुळे त्या सोडत नाही. आणि त्यांच्या पुढे बघा गवत घातलेलं आहे खायला, गवत घातलेलं आहे. आणि ही सर्व बाबांची मेहनत आहे. पहिली गोष्ट सांगायची म्हणजे आजोबांची, ते दररोज म्हणजे त्यांना खायला पाणी वगैरे पाजतात येऊन. हे बघा. आणि या साईडला बघा वांगी वगैरे, खालच्या साईडला वांगी लावली आहेत. हे बघा वांगी आहे, तीन चार कलबात आंब्याची झाडात, एक त्या साईडला हा एक, हा एक आणि ही दोन. तर हे बघा शिगुर आपले. तर ह्या साईडला बघा गवताच्या बर्डी ठेवल्यात आपल्या माचावर, आणि बाबा त्यांना परत आजोबा गवत घालतात. म्हणजे ही मेहनत आहे मित्रांनो, ही दररोजची. या साईडला बघा ही दररोज त्यांना असा दुपारचा आता गवत असतो, सॉरी सकाळचा, आणि ह्या तिघांनाच फक्त लावून देतात. हे बघा.
त्यात काही ठिकाणावर जातात.
मग हम्म ते बघा गवत सुद्धा आवडीने खातात.
इकडे इकडे धावतात ते. ते रानात इथे गवत खातात, पण रानामध्ये तरच नाही.
हम्म रानात चरत नाही.
पुढं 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 नुसतं धावतोय.
तो हा बघा हा राजा, म्हणजे आवडीने खातात हे गवत.
बा काजू झालं तू.
हा काजूना धावत असेल ना.
हम्म. तिकडे दगडाला लागले का?
बघा कसली आपण करवंदाची आहे नाही,
हम्म.
म्हणजे करवंदाला काटा असतात त्याची लावलेली आहे. म्हणजे कुणाचा बैल बी शिराय नको आतमध्ये म्हणून लावलेली आहे. आणि या साईडला अशी बांधून घ्यायची. या साईडला बस सा-, आता साड्या लावल्या आहेत पहिले, पण पहिल्यांदा तालान कुडायचा सर्व खनवटा येतो. हे बघा मग पेंड सर्व संपलं माचावरचं. आता
म्हातारा पेंड नाही बा, इकडे होतं तसं पण होणार सगळं.
हा मग ते आता उडवीच राहिलं आहे, ते पावसाळ्याला ठेवायचे आहे.
हम्म.
अरे काजू कुडतात म्हणजे कोण बिया वगैरे न्यायला नको म्हणून करवंदाच्या अशा काट्या साईडून लावतात, कारण करव करवंदीच्या झाडाला काटं असतात, त्याच्यामुळे अशा प्रकारे लावतात. यावर्षी काजू आणि आंबे आहेत, आलेत बऱ्यापैकी सर्वांचे. या साईडला बघा कोल्हा आहे आणि आपल्या साईडला येतोय तो, ते गपचूप थांबूया. हो बघा दिसला तुम्हाला? हो बघा. आणि या साईडला पण बघा हे बघा अशी अशी कोल्यांची घरटी असतात. हे बघा यातमध्ये पिल्ले असू शकतात मित्रांनो. हे बघा मित्रांनो ह्या साईडला बघा ही बोर आहे आणि खाली बोरच नाही आहेत, बोर उलागले आहेत. हे बघा खाली फक्त बोरांच्या बिया राहिल्या, सर्व पोरांनी खाऊन बिया खाली टाकल्या आहेत आणि सर्व आणि बोरा पण उलागल्या आहेत. आणि या साईडला दोन तीन बोरं आहेत, ती कदाचित असतील, पण त्यांना त्यांची त्या बोरांची चव बरोबर नाही, कारण एकच अशी आहे चांगली बोर आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. आणि मित्रांनो हां आज पालखी आमची बाहेर पडणार आहे, तर ह्याच्यापुढे आपला पालखीचे सुद्धा व्हिडिओ होतील, तर नक्की बघा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.